धुळे रोजगार महामेळावा विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर एम वाय वैद्य कलाप्रा पी डी दलाल वाणिज्य आणि डॉक्टर डी एस शहा विज्ञान महाविद्यालय धुळे आणि जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार महामेळाव्याचे आयोजन अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यावर्धिनी महाविद्यालयात करण्यात आलेले आहे.
आणि अतिशय शॉर्ट नोटीसला काल आमच्या विस्मृती सरांनी आपल्याला पत्र दिलं आणि आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात, त्यासाठी आपला देखील मी ऋणात राहू इच्छितो. आणि खरं तर आपल्याला खूप धन्यवाद दिले पाहिजेत. आपण खूप चांगले नेमके प्रश्न विचारले की या रोजगाराच्या संदर्भात आणि समाजाची मानसिकता काय आहे ते सुद्धा रिफ्लेक्ट त्याच्यातनं होईल असे प्रश्न आपण विचारले की पोलीस भरती असेल किंवा शासकीय पद दोन पद जागा असतील तर त्यांना दोन लाख अर्ज येतात आणि आपण अडीच तीन हजार वॅकन्सीज कंपनीमधल्या इथे रिफ्लेक्ट करतो आहेत आणि तरी पण लोकांचा रिस्पॉन्स मिळत नाही, हे का? तर मला असं वाटतं की कुठेतरी समाजाची मानसिकता सुद्धा याला कारणीभूत आहे. आपण, तुम्ही, मी, आपण सगळेच याच समाजाचे घटक आहोत आणि रोजगार म्हटल्यानंतर व्हाईट कॉलर प्रोफेशन असा एक समज आपण सगळ्यांनी करून घेतलेला असतो. परंतु दिवसेंदिवस स्किल आणि कौशल्य यांचं महत्व खूप वाढतंय आणि हे लक्षात घेऊन न्यू एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीची घोषणा केली गेली आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन सुद्धा सगळ्या विद्यापीठामध्ये महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, कर्नाटक आणि आणखी एक दोन राज्य सोडले तर त्यांनी भारतभर याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. आणि हा जो संपूर्ण एनईपीचा जो संपूर्ण स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये सहा व्हर्टिकल्स एकूण दिले गेलेले आहेत. आजवर आपण काय शिकवायचं हे शिक्षक ठरवत होते, विद्यापीठ ठरवत होते, परंतु या पुढच्या काळामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये एनईपीच्या स्ट्रक्चरनुसार समाज, पत्रकार, विद्यार्थी हे सुद्धा स्वतः ठरवणार की आपण काय शिकायचं आहे आणि कशाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की स्किल हा एक सगळ्यात महत्वाचा घटक आहे. आपल्याला एखादं तरी स्किल आलं पाहिजे ग्रॅज्युएशन होत असताना, पोस्ट ग्रॅज्युएशन होत असताना, तरच आपल्याला पुढच्या भविष्य काळामध्ये त्यातल्या त्यात ए आयचा जो काळ येऊ घातलेला आहे त्याच्यामध्ये रोजगार मिळेल. अतिशय चांगलं उदाहरण आपण दिलं की साधा वेठबिगार असतो त्याला पाचशे रुपये रोजाने कुणीतरी बोलवतं, मिस्त्री असेल एक्सपर्ट त्याला बाराशे रुपये रोज मिळतो आणि एखादा I I टीचा ग्रॅज्युएट असेल त्याला पाच हजार रुपये महिन्याने कोणी विचारत नाही. ही आजची वस्तुस्थिती आहे, ते खरं आहे. तर याचं कारण आपण सुरुवातीला ज्या पद्धतीचे रोजगार आपण अपेक्षा व्यक्त करतो आणि रोजगार एकदा मिळाला की त्याची सिक्युरिटी आणि त्याचे बेनिफिट्स आणि त्याचे फायदे याचं जे एक चित्र नोकरी करणाऱ्या वर्गाला डोळ्यासमोर ठेवून समाज निर्माण करतो त्यामुळे समाजाच्या अपेक्षा या सरकारी नोकरी किंवा गलेलठ्ठ पॅकेज असलेल्या कंपनीतलं, मल्टीनॅशनल कंपनीतली नोकरी हीच नोकरीची संकल्पना झाली. स्वतःचा स्टार्टअप सुरू करणं किंवा स्किल बेसवर आधारित छोटासा उद्योग सुरू करणं किंवा छोट्याशा जॉबपासून सुरू करणं ही कन्सेप्टच आपल्याकडे अजून रुजलेली नाही. आणि म्हणून कौशल्य विकास रोजगार विभागाची ही जी योजना आहे ही खरं तर रोजगारासाठी नाहीच आहे, रोजगाराला चालना मिळावी याच्यासाठी ही योजना आहे. आणि अनस्किल्ड माणूस त्याला कोणीच एम्प्लॉयमेंट द्यायला तयार नाही. आपल्याकडे असं चित्र आहे एकीकडे की लोकांना रोजगार मिळत नाही, सुशिक्षित तरुणांना रोजगार मिळत नाही, पण दुसरीकडे कंपन्यांशी जर आपण बोललो, आता उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात मोठा रोजगार मेळावा घेण्यात आला, तिथे सगळ्यांची, मी विद्यापीठात डीन पण आहे मानवी विद्या शाखेचा, त्यांच्याशी बोलताना असं लक्षात आलं की त्यांची तक्रार होती की आम्हाला पाहिजे तसं मनुष्य मिळत. मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यावर्धिनी सभेचे मायवैद्य कला प्राध्यापक पी डी दलाल वाणिज्य आणि डी डी शहा विज्ञान महाविद्यालयात कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विकास विभागाच्या वतीने एक भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. रोजगार मिळवण्यासाठी इच्छुक असलेल्या तरुण तरुणींनी गुगल लिंकवर आपलं आपलं रजिस्ट्रेशन करून दिनांक अठरा रोजी महाविद्यालयात नऊ वाजेनंतर उपस्थित राहावं असं आवाहन मी कौशल्य विकास विभाग व विद्यावर्धिनी सभेचे महाविद्यालय या दोघांच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतो. या रोजगार मेळाव्याला भरभरून प्रतिसाद आपण द्यावा. एकूण बावीस मोठ्या मोठ्या कंपन्या रोजगार देण्यासाठी इच्छुक असलेल्या, ज्यांना चांगलं मनुष्यबळ हवं आहे आपल्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी, त्या या ठिकाणी हजर असणार आहेत. त्यांच्या ह्युमन रिसोर्स सेक्शनचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत आणि ऑन the spot interview देऊन आपापले सर्टिफिकेट्स घेऊन येऊन आपण जर त्याचा सामना केला तर आपल्याला त्या दिवशी बऱ्यापैकी जॉब मिळू शकतील, इंटर्नशिप मिळू शकेल. यासाठी आपण प्रतिसाद द्यावा ही विनंती. धन्यवाद.